Hi friends, welcome back to Fashion and Style. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये पी एन जी ज्वेलर्स यांच्याकडील सोन्याच्या राणीहारचे लेटेस्ट आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. पी एन जी ज्वेलर्स यांच्याकडे सध्या असे फॅन्सी राणीहार खूपच फॅशनमध्ये आहेत. मॉडर्न स्टायलिश लुकसाठी तुम्ही असे राणीहार ट्राय करू शकता. वीस ग्रॅम ते शंभर ग्रॅममध्ये असे राणीहार बनतात. वेगवेगळे कलर बीड्स ऑप्शनही तुम्ही यामध्ये निवडू शकता. मॉडर्न टच असलेल्या हे राणीहार साडीवर आणि लेहंग्यावर खूपच सुंदर दिसतात. वेगवेगळ्या डिझाईन पॅटर्नमध्ये हे राणीहार उपलब्ध आहेत. या व्हिडिओमध्ये राणीहारचे दहा डिझाईन दाखवले आहेत. तुम्हाला कोणता आवडला कमेंटमध्ये नक्की कळवा. खास प्रसंगी हेवी लुक करायचा असेल तर असे राणीहार आणि मंगळसूत्र घालून तुम्ही तुमचा लुक कंप्लीट करू शकता. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर फॅन्सी लेटेस्ट तसेच पारंपरिक डिझाईन्स मी ॲड केले आहेत. सर्व डिझाईन या खूपच सुंदर आहेत. राणीहार हा पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिना आहे आणि सध्या ट्रेंडमध्ये सुद्धा आहे आणि हा दागिना भरगच्च दिसतो. सध्या यामध्ये अशा लेटेस्ट डिझाईन आल्या आहेत ज्या पारंपरिक लुकला मॉडर्न टच देतात. तुम्ही खास प्रसंगी घालण्यासाठी नवीन राणीहार घेणार असाल तर अशा एका लेटेस्ट डिझाईनमध्ये बनवून घ्या. खूपच स्मार्ट सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.